नमस्कार, SAANVI'S HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दिवाळी फराळामध्ये बनवणार आहे खुसखुशीत आणि टम्म फुगलेली अशी ही करंजी. करंजी बनवताना मी अशा काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमची करंजी ही मऊ पडणार नाही, वरून कडक परंतु आतून अगदी खारीसारखी खुसखुशीत भरपूर लेयर्स पडलेली अशी करंजी बनणार आहे. तसेच अजिबात तेलकट देखील होणार नाही. चला तर अगदी टम्म फुगलेली आणि खारीसारखी भरपूर लेयर सुटलेली खुसखुशीत अशी करंजीची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला करंजीसाठी सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा खसखस घ्यायची आहे, ती व्यवस्थित मंद गॅसवरती भाजून घ्यायची. आता खसखस भाजलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खसखस भाजल्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 10 ते 12 काजूचे काप घालायचे आहेत, तसेच 10 ते 12 बदामाचे काप देखील घालायचे आहेत आणि अगदी मंद गॅसवरती खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम अगदी खरपूस भाजल्यामुळे सारणाला क्रंची अशी चव येते. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप आहे, त्याच्यामध्येच 1 चमचा तूप घालायचं आहे. तुपामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. रवा देखील मंद गॅसवरती अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजल्यामुळे सारणाला खूप छान अशी चव येते. रवा थोडा जरी कच्चा राहिला तर सारणामध्ये कचकच अशी चव येते, त्यामुळे अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा भाजल्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. इथे मी खपली गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. खपली गव्हाचं पीठ वापरल्यामुळे सारणाला खूप छान अशी चव येते. पीठ देखील मंद गॅसवरती खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये किसलेलं 2.5 वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी तुपाची आवश्यकता लागत नाही. खोबरं देखील मंद गॅसवरती गुलाबी रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये भाजलेला रवा तसेच भाजलेलं गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. इथे खपली गव्हाचं पीठ वापरल्यामुळे त्याला एक छान असा वास येतो. आता यामध्ये खरपूस भाजलेले काजू बदामाचे काप घालायचे आहेत आणि भाजलेली खसखस देखील घालून घ्यायचे. तसेच 20 ते 25 मनुके घातलेले आहेत. तसेच फ्लेवरसाठी 1.5 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. आता हे सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सारण बनवताना सर्व जिन्नस अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे सारण जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर बारीक केलेली पिठी साखर 1 वाटी घालायची. सारणाचं मिश्रण हे पूर्णपणे थंडच झालेलं असलं पाहिजे. थोडं जरी मिश्रण गरम असेल तर साखर त्याच्यामध्ये वितळते आणि सारण चिकट होण्याची शक्यता असते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता सारण तयार झालेलं आहे. हे सारण तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून 1 महिन्यापर्यंत वापरू शकता. आता करंजीच्या पारीसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. इथे मी या मेजरमेंट कपनुसार मैदा घेतलेला आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण देखील ठरवू शकता. कपामध्ये मैदा भरताना जास्त दाबून भरलेला नाही. आता 1.75 कप मैद्यासाठी इथे पाव कप रवा घ्यायचा आहे. रवा घेताना अगदी बारीक असा घ्यायचा आहे. करंजी जरी गोडाचा पदार्थ असला तरी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोड पदार्थ असू दे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 0.75 कप मैदा आणि पाव कप बारीक रवा घेतलेला होता, म्हणजे 2 वाटी पिठासाठी फक्त 2 चमचे कडकडीत गरम केलेलं तुपाचं मोहन घालायचं आहे. इथे जास्त तुपाचा वापर करायचा नाही, नाहीतर करंज्या जास्त तेल पितात. तुपाचं मोहन अगदी कडकडीत घातल्यामुळे करंज्या अगदी खुसखुशीत होतात, तसेच नरम देखील पडत नाही. आता तुपाचं मोहन पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कणाकणाला तूप लागलं पाहिजे. 3 ते 4 मिनिट हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याची मूठ दाबून बघायची आहे, असा गोळा बनला पाहिजे, म्हणजे समजायचं तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित आहे. इथे मी 1 कप कोमट पाणी घेतलेलं आहे. अगदी कोमट घ्यायचं आहे, जास्त गरम घ्यायचं नाही. आणि थोडं थोडं पाणी घालत कणिक मळून घ्यायचे. आपण चपातीला कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक मळून घ्यायचे. करंजीसाठी थोडंसं घट्ट पीठ लागतं, परंतु याच्यामध्ये रवा मिक्स केलेला आहे आणि रवा पाणी जास्त शोषून घेतो, त्यामुळे थोडंसं पातळ पीठ मळायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही, अगदी चपातीला करतो तसंच करायचं आहे. व्यवस्थित मर्दून कणिक मळून घ्यायचे. आता कणिक मळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आणि कणकीला वरून थोडंसं पाणी लावायचं आहे, कारण रवा असल्यामुळे पाणी जास्त शोषून घेतो. 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे आणि आता 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कणिक अगदी मऊ अशी झालेली आहे. थोडीशी मर्दून घ्यायची आहे कणिक. कणकेचा एक छोटा गोळा घेऊन त्याचा लांबट रोल करायचा आहे आणि असे गोळे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व गोळे समान आकाराचे होतील. त्याच्यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि बाकीचे गोळे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे सुकणार नाही. आता करंजीसाठी लागणारी पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटत असताना जास्त जाड ठेवायची नाही, अगदी पातळ अशी लाटून घ्यायची. पारी जर तुम्ही जास्त जाड ठेवली तर करंज्या फक्त वरून भाजतात आणि आतून कच्ची राहते आणि थंड झाल्यानंतर नरम पडतात. आता पारी अगदी पातळ अशी लाटून झालेली आहे. याच्यामध्ये सारण भरून घेऊया. करंजीमध्ये सारण भरत असताना पारीवरती बाजूला असा हात ठेवायचा आहे, म्हणजे सारण हे जास्त बाहेर येणार नाही. जर बाहेरच्या कडांवरती थोडंसं सारण आलं असेल तर ते आतल्या बाजूला सारून घ्यायचं आहे आणि कडांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, त्यामुळे करंजी अगदी व्यवस्थित चिटकेल.
इथे करंजी अगदी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे, नाही तर ती तेलात सुटू शकते. इथे अगदी व्यवस्थित करंजी बंद करून झालेली आहे. आता तुमच्याकडे करंजी कोरण्यासाठी कोरणं असेल तर त्याने तुम्ही कोरू शकता किंवा असा काट्या चमचा असतो त्याने असं प्रेस करून त्याला डिझाईन करून घ्यायचे. अशी डिझाईन केल्यामुळे करंजी अगदी छान दिसते. अजून एक करंजी बनवून दाखवते. करंजी बनवत असताना पारी अगदी पातळ अशी लाटून घ्यायची आहे आणि सारण भरताना बाजूला असा हात लावायचा आहे. करंजी पॅक करत असताना करंजीच्या कडांवरती थोडं जरी सारण असेल आणि तशीच जर करंजी तुम्ही बंद केली तर ती तेलामध्ये तळताना सुटू शकते, त्यामुळे कडांवरती थोडंसं सारण ठेवू नका आणि अगदी व्यवस्थित पॅक करायची आहे. अशाच पद्धतीने सर्व करंज्या बनवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती एक ओला कपडा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे करंज्या सुकणार नाहीत. आता करंज्या तळायला घेऊया. त्यासाठी सुरुवातीला गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. तेल अगदी मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचं आहे आणि कणकेचा एक छोटा गोळा टाकून बघायचा आहे. टाकल्यानंतर तो थोडेसे बुडबुडे येऊन लगेच वरती आलेला आहे, म्हणजे तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये एक एक करून करंज्या सोडून घ्यायचे आहेत. करंज्या तेलात सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी थोडे थोडे त्याला बुडबुडे येत आहेत. करंज्या तेलात सोडल्यानंतर लगेचच हलवायचं नाही, एखादा मिनिट त्याला चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे करंज्या तेलामध्ये सुटत नाही, त्या व्यवस्थित आकार धरतात आणि नंतर मगच त्या परतून घ्यायच्या आहेत. आता मध्यम गॅसवरतीच करंज्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून त्याला पलटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही गॅस मोठा करून जर करंज्या तळल्या तर फक्त वरचं आवरण हे कडक होतं आणि आतून करंज्या कच्च्या राहतात आणि नंतर थोड्या वेळाने त्या नरम पडतात. त्यामुळे गॅसची फ्लेम ही अजिबात मोठी करायची नाही. मध्यम आचेवरतीच करंज्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून उलटपालट करत करंज्या दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तेलामध्ये करंज्या सोडल्यानंतर तेलामध्ये जास्त प्रमाणामध्ये बुडबुडे येत होते. आता तेलामध्ये अगदी कमी प्रमाणात बुडबुडे येत आहेत. तेल अगदी शांत झालेलं आहे, म्हणजेच करंज्या व्यवस्थित तळलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता करंज्यांना थोडासा गुलाबी असा कलर आलेला आहे. आता करंज्या झाऱ्याने काढून घेऊया आणि एका जाळीमध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे करंजीमधील गरम वाफ ही निघून जाते आणि करंज्या नरम पडत नाहीत. अशाच पद्धतीने सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता करंज्या अगदी छान दिसत आहेत. कलर देखील खूप छान आलेला आहे, तसेच अगदी खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही या करंज्यांचा आवाज पाहू शकता.
तुम्ही करंज्यांचा आवाज ऐकलाच असेल, अगदी खुसखुशीत अशा करंज्या झालेल्या आहेत. तसेच वरचे आवरण अगदी कडक झालेले आहे आणि तेलकट देखील झालेल्या नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता अगदी खारीप्रमाणे याला लेयर्स आलेले आहेत. तसेच करंजीमध्ये सारण देखील अगदी भरपूर प्रमाणात भरलेले आहे आणि टम्म फुगलेल्या देखील आहेत. तुम्ही देखील अशा पद्धतीने करंजी बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडेल. टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा करंज्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.